बोला.
अनेक आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर तब्बल 3 महिन्यानंतर धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा दिलेला आहे. कसं पाहता, फार उशीर झाला असं वाटत नाही?
धनंजय मुंडेंनी आज राजीनामा दिलेला आहे. गेले 3 महिने झाले सातत्यानं मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येत होती आणि याबाबत आज त्यांनी राजीनामा दिला. मला वाटतं की राजीनामा यापूर्वीच व्हायला पाहिजे होता आणि या राजीनाम्यामधून आज जे देशमुखांना मारण्याच्या संदर्भामध्ये जे आता छायाचित्र प्रकाशित झाले, मला वाटतं अत्यंत निर्घृण रीतीने अशी हत्या करण्यात आली. ते छायाचित्र पाहवले जात नाही अशा स्वरूपाचे ते छायाचित्र आहे आणि अशा निर्घृण हत्या करणाऱ्यांना जर कोणाची साथ असेल, असं निष्पन्न होत असेल, तर मला वाटतं ते दुर्दैवी आहे आणि या प्रकरणाची आणखी सखोल चौकशी करण्याची आवश्यकता आहे.
सर, कुछ दिनों पहले सर, पण धनंजय मुंडे यांचं म्हणणं आहे की मी माझ्या प्रकृतीच्या कारणास्तव हा राजीनामा दिलेला आहे. अजूनही त्यांचं असं कुठे म्हणणं आहे की या प्रकरणात त्यांनी नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा दिला.
असा राजीनामा दिल्यानंतर कुणीही व्यक्ती त्या राजीनाम्याचं समर्थन करत असताना काहीतरी कारण शोधत असतो आणि तसं कारण मुंडे साहेबांनी त्या ठिकाणी शोधलेलं दिसत आहे.
सर, आतापर्यंत असं अनेक वेळा सांगितलं गेलं की नैतिकता दाखवली पाहिजे मुंडे यांनी आणि राजीनामा दिला पाहिजे. आता मात्र त्यांच्यावरती दबाव वाढला, त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला. मात्र जे राष्ट्रवादीचे नेते आहेत,
असं आहे की नैतिकता दाखवताना राजीनामा देण्याचं प्रकरण माझ्याबाबत घडलं होतं. वास्तविक पाहताना माझ्या त्या प्रकरणाचा काही संबंध नव्हता. मी काही ते जमीन घेतली नव्हती किंवा घेतलेली नाही. आजही फक्त एक साधी मिटिंग घेतली आणि ती मिटिंग घेतली म्हणून नैतिकतेच्या आधारावर मला राजीनामा द्यावा लागला. असा जर राजीनामा घ्यायचा म्हटलं तर मंत्रिमंडळामध्ये एकही सदस्य राहू शकणार नाही. नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यायचे तर यांना प्रत्येकाला राजीनामा द्यावा लागेल. नैतिकता आता यांच्याकडे शिल्लकच राहिली नाही, म्हणून इतके दिवस आपल्याला वाट बघावी लागली.
सर,
ज्या पद्धतीचे या हत्येचे फोटो समाज माध्यमावर आलेले आहेत, ते पाहिल्यानंतर एक मोठा जबाबदार राज्यातला नेता म्हणून तुम्ही या सगळ्या अमानुषतेकडे कसं पाहताय?
मार्केटमध्ये आता जे ज्या पद्धतीने तयार करण्यात येत होती का? पार्श्वभूमी तयार करण्यात येत होती का?
मी अत्यंत अमानुष, घृणास्पद, चीड येईल अशा स्वरूपाचा जे फोटो आहे. मला वाटतं अशा स्वरूपाचं जर हत्या होत असेल या राज्यामध्ये तर राज्याची कायदा सुव्यवस्था कुठपर्यंत पोहोचली हे आपण आता बघितलं पाहिजे.
सर, अभी
कायद्याचा धाक राहिलेला नाही, पोलिसांचा धाक राहिलेला नाही, गुंडागर्दी वाढलेली आहे असं चित्र एकंदरीत महाराष्ट्रामध्ये दिसत आहे.
भी राष्ट्रवादी के कुछ नेताओं का कहना है कि
महिला सुरक्षित नाही आहे. पार्श्वभूमी तयार करण्यात आली, त्याच पद्धतीनं धनंजय मुंडेसाठी पार्श्वभूमी तयार करण्यात येत होती या 3 महिन्यात.
कारण की तो म्हणतायत, ते म्हणतायत, तुम्ही राजीनामा देतोय तो.
और समझना.
सर, आज की तारीख में भी आज अभी भी राष्ट्रवादी के कुछ नेताओं का कहना है कि धनंजय मुंडे डायरेक्टली इसमें इन्वॉल्व नहीं है, अभी तक कुछ प्रूव नहीं हुआ, इसलिए हम इनका रेजिग्नेशन नहीं
सरळ.
देखो, धनंजय मुंडे डायरेक्टली इन्वॉल्व है कि नहीं, मुझे मालूम नहीं. इंक्वायरी के बाद पता चलेगा, पर इतना मालूम है कि नैतिकता के आधार पर उन्होंने राजीनामा पहले ही देना चाहिए थे, उसको लेट हो गए.
सर, आप लेकर भी।
खडसे साहेब, खडसे साहेब, खडसे साहेब, एक एक एकच.